आज अ, माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगणा विधानसभा आणि हिंगणा तालुका आणि हिंगणा शहरतर्फे संयुक्तपणे आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला छत्रपती शिवाजी चौक येथे माल्यार्पण केलं. त्यानंतर ग्रामीण रुग्णालय हिंगणा येथे सर्व पदाधिकारी आम्ही आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त फळं वाटपचा कार्यक्रम घेतला. तिथे चांगला प्रतिसाद लाभला आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा करतो. आणि उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यामागे एकच कारण आहे की त्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं महाराष्ट्र हाताळला, सांभाळला, इतरत्र प्रांतातून ऑक्सिजन कंपन्या सुरू करून ज्या पद्धतीनं सर्व रुग्णांचे त्यांनी संगोपन केले, कोणी म्हणतात त्यांना घरात बसून कार्य केलं, पण त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सांभाळला त्या पद्धतीनं त्यांचं पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या देशात आणि देशाबाहेर त्यांची फर्स्ट नंबरचे मुख्यमंत्री म्हणून गणना झाली, यामध्ये काही दुमत नाही आणि हे सर्वांना माहिती आहे. पण करोनानंतर त्यांच्यावर जे संकट आलं ते आम्हाला एकदम हे झालं, पण त्यांनी आम्हाला एकच शब्द दिला का रडायचं नाही, लढायचं. आणि उद्धव साहेबांचं तेच महत्वाचं एक विजन घेऊन आम्ही समोरची वाटचाल करत आहोत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय महाराष्ट्र, विजय जय भवानी, जय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय महाराष्ट्र. मी वानाडोंगरी शहर प्रमुख. आज आम्ही माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे अ, हिंगणा ग्रामीण रुग्णालयामध्ये पूर्ण हिंगणा वद- विधानसभा, हिंगणा तालुका व सर्व शहर पदाधिकारी यांच्या माध्यमातून रुग्णांना फळं वाटपाचा कार्यक्रम अ, ठेवण्यात आलेला होता. आणि आज अ, त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही अ, माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रुग्णांना सुद्धा शुभेच्छा दिल्या आहे की ते लवकरात लवकर बरे व्हावे व सर्व रोगराईपासून मुक्त व्हावे. आणि काही रुग्णांना सुद्धा अ, कोणत्या अडीअडचणी आल्या त्या अडीअडचणीसाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, हे माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना आश्वासन दिले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, उद्धव साहेब आगे बढ़ो,
जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
महाराजांचे नातू आणि बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आज जन्मदिवसानिमित्त आज सत्तावीस जुलै दरवर्षी आम्ही हा वाढदिवस साजरा करतो. यावेळेस आम्ही सुरुवात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ग्रामीण रुग्णालयाला फल वितरण, वृक्षारोपण, विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आणि बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबांनी जे धुरा सांभाळली, तो झंझावात केला. त्यांची फलश्रुती म्हणजे आपल्या शिवसेनेचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. त्यानंतर उद्धव साहेबांनी जे आपला कार्याची जे उल्लेखनीय कामगिरी केली ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये जगजाहीर झाली आणि पूर्ण जगामध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे. आणि त्यांच्या यादीमध्ये सुद्धा प्रथम क्रमांक आला. कोरोना काळामध्ये लोकांना ज्या पद्धतीने त्यांनी हाताळलं आणि जे विविध प्रांतातले लोक होते त्यांना गाड्यांची व्यवस्था, व्हॅक्सिनची व्यवस्था आणि कुटुंब या नात्यानं त्यांनी जे जबाबदारी शिवसैनिकांनी शिवसैनिकांना जे सांभाळलं आणि आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव साहेब आता वेगाने प्रचारामध्ये भिडलेले आहे आणि त्यांना या कामासाठी येणाऱ्या याच्यामध्ये त्यांनी दाखवून दिलं महाराष्ट्रामध्ये काय ताकद आहे शिवसेनेची. हे उद्धव साहेबांना असं हे प्रबळ नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे आणि या उद्धव साहेबांच्या माध्यमातूनच येणाऱ्या देशाच्या निवडणुकामध्ये त्यांनी दाखवलं दिलं. आता येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल एवढं मी बोलून त्यांना एक शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये आदित्य साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, ते त्यांनी त्यांनी आपल्या शिवसैनिकांना आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना त्यांनी तशी शिकवण दिलेली आहे. या याकरता त्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.